Read, think, digest and make it an integral part of your life. PUSTAK PARICHAY चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. PUSTAK PARICHAY हे माझं यूट्यूब चॅनल आहे, पण गेले महिनाभर मी व्यायामाला सुरुवात केली आणि त्याचा रिझल्ट मला स्वतःला मिळाला आणि मनामध्ये असं आलं की पुस्तकांविषयी तर आपण गेले 5 वर्ष काम करीत आहोत, वेगवेगळी पुस्तकं वाचून कोणती पुस्तकं वाचावीत यासाठी अनेकांना मार्गदर्शन करता येईल या हेतूनं काम केलं होतं. आणि मग मनामध्ये असा विचार आला की व्यायाम करण्याचा जर आपल्याला एवढा फायदा झालेला आहे तर तेही आपण आपले जे सबस्क्रायबर आहेत, आपले ऑडियन्स आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचूया. आणि म्हणून मला व्यायामाला सुरुवात का करावीशी वाटली हा एक मी व्हिडिओ बनवला आणि त्याला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. तो व्हिडिओ बघून माझ्या काही मैत्रिणींचे, ओळखीच्यांचे फोन मला आले की तू असं काय केलं की एवढ्या लगेच तुला त्याचा इफेक्ट मिळाला आणि तुझं वजन कमी झालं. आणि मग माझ्या मनामध्ये आलं की खरोखर आपण जे काही प्रामाणिकपणे केलेलं आहे ते आपण सगळ्यांपर्यंतच पोहोचवूया. म्हणजे मैत्रिणींचे जरी मला फोन आले असले तरीसुद्धा माझा जो ऑडियन्स आहे त्यांनाही मनामध्ये हा प्रश्न आला असेल की मॅडमनी एवढं काय केलं म्हणून त्यांचं वजन कमी झालं. आणि त्यासाठी मी काल एक व्हिडिओ बनवला की 21 दिवसामध्ये मी 5 किलो वजन कमी केलं आणि कसं केलं, कोणते व्यायाम प्रकार केले आणि त्यासाठी काय काय केलं. त्याही व्हिडिओला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे. आणि मग आज मला असं वाटलं की हे वजन वाढलं कशामुळं, जे माझ्या वजनामध्ये 20 किलोची वाढ गेले 4-5 वर्षामध्ये झाली ती कशामुळे झाली, कोणत्या चुका मी केल्या, ते मला तुमच्याशी शेअर करावंसं वाटलं की जेणेकरून तुम्हालाही त्यातून काही मार्गदर्शन मिळेल. माणूस बघा दोन गोष्टींमधून शिकू शकतो, एक स्वतःच्या चुकांमधून तो शिकू शकतो आणि दुसरी गोष्ट की दुसऱ्यांनी ज्या चुका केलेल्या आहेत त्यांचे जे अनुभव आहेत त्या दुसऱ्यांच्या अनुभवातून माणूस चांगलं शिकू शकतो. आणि म्हणून हा आपला अनुभव तुमच्याशी शेअर करावा म्हणून हा खास व्हिडिओ. तर PUSTAK PARICHAY चॅनलवर रोजच्या रोज व्हिडिओ मी टाकत होते आणि त्यासाठी पुस्तकांचं वाचन, त्याचबरोबर फक्त वाचून उपयोग नाही तर वाचनाबरोबरच पुन्हा पुन्हा वाचन करून त्यावर चिंतन करून ते काय चांगलं लोकांपर्यंत पोहोचवता येईल याचा विचार करावा लागत होता. त्यानंतर स्क्रिप्ट बनवावी लागत होती आणि मग शेवटचा टप्पा, शेवटचा म्हणता येणार नाही, व्हिडिओ बनवायचा आणि शेवटचा टप्पा व्हिडिओ बनवून झाल्यानंतर त्यामध्ये काही आवश्यक एडिटिंग असेल तर ते करायचं आणि तो यूट्यूब चॅनलवर अपलोड करायचा. म्हणजे ही सगळी जी प्रोसिजर आहे ती प्रोसिजर खूपच लांबलचक आहे. आता जे कोणी यूट्यूबर असतील त्यांना त्याचा अनुभव माहिती असेलच की यामध्ये खूप वेळ आपला जातो. आणि मग माझं स्वप्न होतं की परवाच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की यूट्यूबवर आपण खूप चांगलं काम करायचं आणि आपलं चॅनल मॉनिटाईज होईल आणि मग आपलं जे स्वप्न आहे सामाजिक कामाचं ते या माध्यमातून आपण ज्ञानदानाचं काम तर करतच आहोत, त्याचबरोबर अर्थदानाचं जे काम आहे तेही आपल्याकडून जास्त होईल. आणि त्या स्वप्नासाठी रात्रीचा दिवस करून, म्हणजे अगदी पहाटे उठूनसुद्धा पुस्तकांचं वाचन, स्क्रिप्ट आदल्या दिवशी रात्री स्क्रिप्ट लिहिल्याशिवाय किंवा उद्या कोणता व्हिडिओ बनवायचा हे ठरवल्याशिवाय मी झोपतसुद्धा नव्हते. म्हणजे एवढा ध्यास घेतलेला होता. मग हा ध्यास घेतल्यामुळं घरातली कामं जी आहेत ती कामं करायलासुद्धा वेळ पुरत नव्हता. म्हणजे त्यामुळं मी काय केलं तर घरामधली जी कामं आहेत, भांडी म्हणा किंवा झाडाला पुसायला, त्यालाही बाई ठेवलेली आहे. म्हणजे PUSTAK PARICHAY YouTube channel मी घरात बसूनच चालवते, मी गृहिणीच आहे, चॅनल चालवत होते तरीसुद्धा फुल टाईम मी ते काम करीत होते आणि त्यामुळं घरातली कामं बाई लावली होती, त्यामुळं जेवढी आवश्यक हालचाल झाली असती तीही नाही झाली. आणि मला एवढी चांगली, म्हणजे आता मी बाई म्हणणार नाही, ज्या माझ्या मदतीला येतात त्या माझ्या मैत्रिणीसारख्या आहेत. मी कोणतीही गोष्ट सांगितली तर प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांची मला मदत असते आणि म्हणून मी घरातून बाहेर जाऊन भाजीसुद्धा आणत नव्हते, कोणतीच गोष्ट स्वतः करत नव्हते, ती मला संपूर्ण मदत करत होती. मी खरोखर त्यांचे आभार मानेन की त्यांनी मला जे सहकार्य केलं, सपोर्ट केला, की ज्यामुळं मला आज एवढे व्हिडिओ बनवणं शक्य झालं. सगळी प्रकारची मदत त्यांनी मला केली आणि त्यामुळं माझ्या हालचाली थांबलेल्या होत्या आणि मला आनंद वाटत होता की आपण पुस्तकांचं वाचन करतोय, व्हिडिओ बनवतोय, अपलोड करतोय आणि त्यामध्ये मी आनंदी होते. पण ज्यावेळी हेल्थच्या समस्या सुरू झाल्या, सारखं सारखं डॉक्टरकडे जावं लागायला लागलं, त्यावेळी मात्र कुठंतरी वाटायला लागलं आणि त्यात सासूबाईंचं आजारपण आलं, त्यामुळं हॉस्पिटलला जवळून भेट दिली. आतापर्यंत कसं आपण लांबून दुसऱ्यांचं ऐकल्यानंतर तेवढं आपल्याला जाणीव होत नाही, जी जाणीव आपण स्वतः ज्यावेळी हॉस्पिटलला भेट देतो किंवा स्वतः आपण सफर करतो त्याच वेळी आपल्याला त्याची जास्त जाणीव होते. आणि मग असं वाटलं की आपण व्यायाम करायला पाहिजे आणि म्हणून व्यायामाला सुरुवात केली. पण पहिलं मुख्य कारण काय असेल वजन वाढण्याचं, तर शारीरिक हालचाली खूपच कमी. त्यामुळं एका जागी बसून पुस्तक वाचन, एका जागी बसून स्क्रिप्ट लिहायची आणि एका जागी बसून व्हिडिओ बनवणे आणि व्हिडिओ एडिटिंग करणे. त्यामुळं शारीरिक हालचाली खूपच कमी झाल्या आणि वजन वाढलं.
दुसरी गोष्ट, ज्यावेळी आपण गृहिणी असतो आणि मग आपण घरातच असतो, त्यामुळं दिवसभरामध्ये कधी भूक लागेल तेव्हा काही ना काहीतरी खात राहायचं. जेवण झालेलं आहे पण 1-2 तासांनी भूक लागली, जरा शेंगदाणे खा, फुटाणे खा, चिरमुरे खा, म्हणजे मध्ये मध्ये खूप खाल्लं जातं. जे आहार जो आहे तो आहार आपण नियंत्रित घेतला पाहिजे, कारण जसजसं आपलं वय वाढतं तसतसं तेवढी आपली शरीराची गरज जी आहे अन्नाची ती कमी होत असते. म्हणजे जसं आपलं वय वाढेल तसं आपला आहार जो आहे तो आपण कमी केला पाहिजे. तर या उलट होत होतं, आहार जास्त होत होता आणि त्यात शारीरिक हालचाल काहीच नाही आणि त्यामुळं सुद्धा वजन वाढलं होतं. पाणी पिणं हे तर एवढी महत्त्वाची गोष्ट आहे की आपण त्याला अगदी नगण्य समजतो. आपलं शरीर जे आहे ते पाण्यापासून बनलेलं आहे, त्यामुळं श्यामची आई पुस्तकामध्ये सुद्धा श्यामची आई म्हणते की पाण्याला जीवन का म्हटलेलं आहे, तर माणूस अन्नाशिवाय राहू शकतो पण तो पाण्याशिवाय कधीच राहू शकत नाही आणि म्हणून आपण म्हणतो की पाणी हेच जीवन आहे. तर दिवसभरामध्ये आपण जेवढं शक्य आहे तेवढं जास्त पाणी पिलं पाहिजे, कारण त्यामुळं आपली पचनक्रिया व्यवस्थित होत असते आणि आपलं आरोग्य चांगलं राहत असतं. आता ज्यावेळी आपण कुठल्या ना कुठल्या तरी कामात असतो त्यावेळी ज्यावेळी तहान लागेल त्याचवेळी पाणी पिणार. पण लक्षात ठेवा, हेही मी पुस्तकामध्ये वाचलेलं आहे की पाणी पिण्यासाठी तुम्ही तहान लागण्याची अजिबात वाट बघू नका, तर तुमच्या शरीराला पाण्याची गरज आहे, त्यामुळं तुम्ही 1 तासाने 2 तासाने किंवा दिवसभरामध्ये कमीत कमी 3 लिटर पाणी तरी पिलं पाहिजे. आणि मग मी काय एवढं लक्ष दिलं नाही, म्हणजे पाणी पिण्याचं प्रमाणसुद्धा कमी आहे. दुसरी गोष्ट, पाण्याच्याच अनुषंगानं मला आठवण झाली की आपण काय करतो, पाणी उभं राहून पितो. मग पाणी उभं राहून पिल्यामुळं सुद्धा आपल्या शरीरावर त्याचा अपाय होतो. ज्यावेळी आपण पाणी पितो त्यावेळी आपण एका जागी बसून शांतपणे पाणी प्यायला पाहिजे. म्हणजे या गोष्टी सगळ्या आपण लक्षात घ्यायला पाहिजे. तर मी ठरवलंय यापुढे दुर्लक्ष करायचं नाही. ज्या ज्या साध्या साध्या गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे आपल्याला वाईट परिणाम भोगावे लागत आहेत ते बदल आपण करायलाच पाहिजे. म्हणजे हे महत्त्वाची गोष्ट आहे आणि म्हणूनच मला तुमच्याशी ती शेअर करावीशी वाटली. त्यानंतर रात्रीच्या जेवणाबाबतीत सांगितलेलं आहे अनेक ठिकाणी की रात्रीचं जेवण जे आहे ते 6च्या अगोदर करा. आता आपल्याला हे शक्य होत नाही, तरीही आमच्या घरामध्ये थोडं लवकर जेवण असतं, म्हणजे 7-7:30पर्यंत जेवण करतो आम्ही. पण बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही जे जेवण करता ते 6पर्यंत किंवा 6च्या अगोदर करा म्हणून.
शेवटचं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण असं की भाजी भाकरी, डाळ भात किंवा साधं जेवण जे आहे ते आपल्या आरोग्यासाठी जास्त चांगलं असतं. पण आपण जर विचार केला तर आपल्याला म्हणजे मला स्वतःलासुद्धा तेलकट, स्पायसी, रोज घरातलंच खाऊन कंटाळा आल्यानंतर बाहेरचं चेंज म्हणून हे सगळं खूप आवश्यकच वाटतं आणि त्यामुळं बाहेरचं खाण्याचं प्रमाणसुद्धा जास्त होतं, त्यामुळंसुद्धा त्याचा वजनवाढीवर परिणाम झाला. म्हणजे या सगळ्या गोष्टी साध्या साध्या गोष्टी आहेत, पण त्या न पाळल्यामुळं एकूण 20 किलो वजनामध्ये वाढ झाली होती. म्हणून आता प्रामाणिकपणे ठरवलेलं आहे की जो व्यायाम सुरू केलेला आहे त्यामध्ये कुठेही खंड पाडायचा नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळी मी रामदेव बाबाचे लेक्चर्स ऐकते टीव्हीवर, त्यावेळी रामदेव बाबा सांगतात, नेहमी सांगतात की ज्याला जास्त जगायचं आहे ना त्यांनी कमी खा. म्हणून आपण सगळ्यांनीसुद्धा व्यायामाबरोबरच आपला आहार जो आहे त्या आहारावर सुद्धा नियंत्रण ठेवूया आणि जेवढं आपल्याला गरजेचं आहे तेवढाच आहार आपण घेऊया, जेणेकरून आपलं वजन कमी होऊन आपण हेल्दी राहू. तर या सगळ्या गोष्टी मला त्या दोन व्हिडिओला चांगला रिस्पॉन्स मिळाल्यामुळे शेअर कराव्याशा वाटल्या आणि मी त्या तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. तर जाणून बुजून मला गृहिणींना सांगावंसं वाटेल की घरातली कामं जरी आपण करीत असलो तरीसुद्धा त्याच्या जोडीला काही का असेना थोडा तरी वेळ देऊन व्यायामाला आपण सुरुवात करूया. कारण आई हेल्दी असेल, आई आनंदी असेल तर सगळं घर आनंदी असतं आणि म्हणूनच आपल्या मुलांसमोर एक आपल्याला आदर्श ठेवायचा आहे आणि म्हणून आपण सगळे व्यायामाला सुरुवात करूया. Health is wealth. धन्यवाद.